नमस्कार. आज आज आम्ही बोलतो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरामध्ये आपल्या चॅनलशी जोडले गेले आहेत माजी नगराध्यक्ष अध्यक्ष चंद्रकांतजी राठोड. त्यांच्याकडून आज आज सर्वत्र सोनपेठ शहरामध्ये त्यांच्या हस्ते अ, गणेश मंडळाला भेटी झाली आणि आरती संपन्न झाली. काय सांगाल सर?
सोनपेठ शहरातील सर्व गणेश भक्तांना माझ्या वतीनं सर्व शुभेच्छा. सोमेश्वर गणपती गणेश मंडळाची आता या ठिकाणी आरती झाली. आता या ठिकाणी जयमल्हार गणेश मंडळाची आरती करण्यात आली. मी गणेश मंडळाला शुभेच्छा दिल्या आणि गणपती बाप्पाला सांगितलं की शेतकऱ्या शेतकऱ्यावरचं जे विघ्न आहे ते दूर होऊ दे. पूर्ण जगातील सर्व शेतकरी सुख समृद्धीमध्ये नांदो, त्यांच्या संसारामध्ये भरभराट हो, ही मी त्यांना विनंती केली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी माझ्यावर सोमेश्वर मंदिर मंदिराचं जे काही उर्वरित काम आहे ती जबाबदारी आमच्यावर आहे. सन्माननीय आमचे जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व सन्माननीय आमदार राजेदादा विटेकर साहेब यांना कालच मी विनंती केली की सोमेश्वराच्या समोरचा सभामंडपाचं काम जे आहे त्याच्यासाठी आपल्याकडून निधीची आवश्यकता आहे. त्यांनी सांगितलं की आपण जे जे काही ग्रामदैवत आहेत त्यांना आपण निधी देण्याचा आपल्याकडं आपण आपला मानस आहे. पण त्यांना मी विनंती केली की सगळे ग्रामदेवताला आपण तर निधी देणारच आहात, पण सोमेश्वरला थोडासा ढळता हात असावा, म्हणून सोमेश्वराला एक पंधरा लाख रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी देण्याचं कबूल केलं. त्यांची मानसिकता होती की गणेश सोमेश्वराचं जीर्णोद्धार सभामंडपाचं काम आहे ते फार दिवसापासून प्रलंबित आहे. तसंच सोनपेठ शहरातील गणपती मंदिर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्याकडे सभामंडपाची आम्ही मागणी केलेली आहे. देवी मंदिराची सुद्धा त्या ठिकाणी सभामंडपाची आम्ही मागणी केली आहे. निश्चितच सोमेश्वर त्यांच्या कार्याला भरभराट देईल आणि आपली माझी जी विनंती आहे, दहीखेडवासियांची जी विनंती आहे, सोनपेठ शहरातील तमाम जनतेची विनंती आहे, ती विनंती त्यांना मी सांगितली. निश्चितच ते आम्हाला विनंतीला मान देऊन लवकरात लवकर सोमेश्वर सभागृहाच्या सभामंडपाचं काम तात्काळ लवकर होईल ही एवढी मी त्यांना विनंती केली. आणि आज जो आज या ठिकाणी माझा जय मल्हार मित्र मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला, सोमेश्वर गणेश मंडळाच्या वतीनं माझा सत्कार करण्यात आला, त्या सर्व युवकांना माझ्याकडून शुभेच्छा राहतील.